नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसानंतरला व्हिडिओ आले आणि पाहू शकता आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा सुंदर. आणि सुंदरला आता मित्रांनो आंघोळ घालतो, कारण आज सुंदरला मैदानात न्यायचं आहे फेऱ्यासाठी मस्तपैकी खूप दिवसानंतरला. आणि नक्कीच तुम्ही ह्याच्या अगोदर देखील पाहिलं असेल आपला पहिला जो नंदी आहे ग्लास, त्याचा देखील मैदानात मस्तपैकी सरांच्या नावाने गुलाल झालेला मस्तपैकी. आता सुंदरला ग्लासला आणि अजून एक मोठा बैल आहे सर्वांनंतर आपला चिकू शेट पण आहे. तीन तीन वासरे आहेत आपले आणि एक मोठा बैल आहे. सर्वांना मैदानात घेऊन जायचं आहे. आणि आपल्या वासरांच्या मागे कोणाची मेहनत असेल तर बघा आपलं समर्थ शेठ, आपली वासरं बिसरं सगळं धुतल्यापासून सर्व एकदम चकाचक, सर्व एकदम व्यवस्थित नियोजन असतं आपल्या इकडनं. आणि सुंदर शेठला बघा मित्रांनो खिल्लार कावचं खाद्य चालू होतं आणि पाहू शकता मस्त झालं आहे तसं सुंदर शेठ आता. आणि आज त्याला फेऱ्यासाठी नेणार आहोत आम्ही, बघू काय कसा पलते पब्लिकमध्ये. नक्कीच सुंदरला तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असतील आणि सुंदर सरांचं नाव टिकवण्यासाठी जशी आपल्याला अपेक्षा तसं नक्कीच पळेल. तर व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही नेहमी मला एक जणांनी कमेंटमध्ये विचारलं होतं की नक्की ग्लास शेटला व्यायाम काय असतो, तर पाहू शकता मित्रांनो ग्लास शेट म्हणजे आपला छोटा सर्जा. बघा कशी नजर बिजर येतो, देखणं रूप बघा. आणि त्याला असं सकाळ सकाळी आम्ही सोडतो ह्या आपल्या गावठी बैलांसोबत, जेणेकरून त्याचं काय आलं मित्रांनो, आता चरायला नेहमी तो जायचा ना, त्याच्यामध्ये त्याच्या पायाचा वॉर्मअप वगैरे त्याचा आपोआप होऊन जायचं सर्व गोष्टी. आणि कसं बैल घरात बांधून ठेवला ना की थोडं म्हणजे म्हैसुरी असेल तर फरक पडतो, बट ही जात कशी जातीची जाते ना, त्याच्यामुळे बघा त्याचा फिटनेस बिटनेस सर्व नीट बघू शकता तुम्ही. तर आता ग्लासला आपल्याला घेऊन जायचं आहे. काय झालं सकाळी बाय मिस्टेकली तो घरातनं सुटून गेला आणि सुटून गेला तर तो आता आलाय चरायला. आता त्याला इकडनं नीट त्याला व्यवस्थित लाडीगोडी लावून त्याला पकडून वगैरे घरी घेऊन जायचं आणि मग शर्यतीला जायचं. तर असा आपल्या ग्लास शेटचा <laughs> वॉर्मअप होता. तर मित्रांनो एवढं पण काय मेहनत नाही घेतली ग्लासच्या मागं, पण खूप जेवढे आज्या आधी जे कष्ट घेतलेत त्याच्यानुसार ग्लासने आपल्या सरांचं नाव टिकवण्यासाठी जे आपलं पहिलंच बिनजोडला नाव केलं आणि आज आपण त्या दुसऱ्या टाईम घेऊन चाललो आहे. आणि आज सुंदर शेटचा पण फेरा आहे, बघू कशी गाडी पळते. कळले केलं एक छोटंसं एक नियोजन. आणि आता चला आपला ग्लास शेट बघा, निंबाळकर सरांचं नाव मस्त की मागच्या मैदानात त्यांनी गाजवले आणि आता यंदा माशा बसल्यात थोडं. चल शर्यत को रेडी शकता मित्रांनो. बघा आता अड्ड्यात आलेलो आहे. ही आमची सर्व गँग, एक दोन तीन चार, आपला छकडा वगैरे पण आणलाय, आपला ग्लास सर्जा, नंतरला सुंदर आणि आपल्या मित्राचा पालीवाल्याचा बैल आहे, त्याकडनं आपण घेतला थोड्या दिवसासाठी, त्यांनी दिला आपल्याकडे पाठवून.
सर्जन टाकला काय? सर्जा भुंग्याला टाकून होता, पण पुढची गाडी सुटली लागली रे.
मस्त की तर बघू आता त्याला एक मोठं नियोजन केलं आहे, ते पहिला झाला तर तो फेरा होईल त्याचा, नाही तर मग आपल्या ग्लास शेटसोबत करता येईल आपल्याला. आणि तुम्हाला दाखवतो नंबर आपला फेवरेट. बघा नंबर कुठे गेला, हाच नंबर ज्यासाठी आपण सर्व करतोय आठ हजार पाचशे आणि सरांच्या नावासाठी. आणि आज सुंदरला पहिल्यांदाच मैदानात घेऊन आलोय. बघू सुंदर काय करतोय. खाऊन पिऊन होता मस्त, आठ ते पण ते पोट आकाशला वाटतं. ग्लास बघा आपला कसा एकदम मस्त आहे की दावणीचा आपला चमचमता तारा. आणि आपल्या सर्व पोरांची मेहनत आहे. चला बघू आता पुढे काय होतंय ते. बघू शकता मित्रांनो, आपल्या ग्लासची गाडी जमलेली आता आणि मी आणि आपला छोटू भाई चाललोय बघा छकडा घेऊन आणि सर्व पोरं गेलीत पुढं बैल घेऊन आणि आम्ही दोघंच लटकलोय. तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत काय असेल तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. मित्रांनो पाहू शकता आत्ताच आपल्या ग्लास म्हणजे छोट्या सर्जाची गाडी झालेली आहे आणि गाडी विन पण झालेला आहे. तर चला आता गाडीकडे जाऊया. काय रे, कसा आनंद आहे तुझा? चांगला आनंद आहे. चला आता मित्रांनो आपली गाडी झालेली आहे. आपल्या सुदर्शन शेठ ड्रायव्हर शेठ, गाडी कशी पळाली? लय पळाली ना. तर पाहू शकता आपला दादानी पैरा केलेला आपल्या ह्याला आणि हा आपला ग्लास विन झालेला आहे. चांगली मोठी गाडी पकडलेली आज पण आणि नक्कीच धमाका झालेला आहे आता. आणि आमची पोरं जगली. चला आता मग गुलाल आणि माकून मग तुम्हाला दाखवतो. समर्थ शेठ, हो समर्थ शेठ,
मला वाटलं होता मला हे काही नाही, आनंद आहेच कारण
काय मग काय आनंद आहे? आनंद आहे. चला मेकर मामा बघा आमचे मामा कुठं
त्याचा फोटो काढ ना आजाचा.
असू द्या, ते आपल्या ओळखीचे आहेत. असू द्या असू द्या असू द्या.
अरे बालदी घेऊन धारायचा होता त्याला, बालदी घेऊन धारायचा होता.
भेटली का बादली? हा असू द्या घ्या. चला कसा वाटला आपला ग्लास? कसा पाहिला?
चांगला वाटला, खूप आनंद झाला.
चांगला वाटला ना? आनंद झाला. मित्रांनो मस्तपैकी गाडी झालेली आपल्या ग्लास शेटची आणि गुलाल पण घेतलेला आहे. अजून एक शर्यत करायची आहे, तर बघू आता कसं काय ते. चला गाडी आलं. शेटचा गुलाल आणि पायरा
नाही, मी नाही आता थोडा धंदा पाणी करू दे.
पाहू शकता मित्रांनो, वरदानचा पण गुलाल झालेला आहे. वरदान आपल्या दावणीचा आहे, आपणच दिलेलं म्हणजे आपल्या मामाने विकलेलं आहे वरदान आणि मस्त असा गुलाल झालेला आहे वरदानचा पण. वरदान शेट आणि साई शेट आपल्या दावणीचा हत्यार वरदान शेटचा गुलाल दणदणीत मस्त आहे की चांगला आतापर्यंत टॉपचे बैलांमध्येच पळतोय, नेहमी सगळ्यांना वाढून पळतोय. हा पण नंदी चांगला पळाला, खूप मस्त गाडी पळाली आणि बिंजोरच्या गुलालची मानकरी झाली. आता मित्रांनो मस्तपैकी आपल्या स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण यांच्या नावावरती आज आपला गुलाल झालेला आहे आणि मस्तपैकी आपल्या ग्लास म्हणजे आपला छोटा सर्जा आठ हजार पाचशेला तसं मस्तपैकी सजत आहेत आणि आपला पायरा हावाला होता. तर मस्त सुंदर अशी गाडी पळाली आणि पूर्ण आपला वासरू एकदम मस्तपैकी नाव केलं, आपलं सरांचं नाव टिकवलंय, हेच आपलं खरं खूप नाव आहे. मस्तपैकी आता किंगमेकर बाबा असं करा, असं करा असं. <laughs> आठ हजार पाचशेचा नंबर लावला असा या बादशाह
गोल तोडला का?
किंग.
चल भर बैल बैल.
ए त्याला लावा चला.
याला पण लाव, याला पण लाव, याला पण लाव, याला पण लावून टाका.
मित्रांनो मस्त आहे की आपला गुलाल झालेला आणि पूर्ण कॅमेरा खराब झालेला आहे.
बैलांचे लाव जा ना,
अशा प्रकारे व्हिडिओ इथं संपवतो. आता घरी जाऊन बघू.
बैलांचे लाव जा ना.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सरांच्या नावाने गुलाल झालाय तर नक्कीच कसं वाटतं मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.